गंगापूरमध्ये आत्ताच्या घडीची सर्वात मोठी धक्कादायक बातमी समोर येत आहे. गंगापूर तालुक्यात दुर्दैवी घटना, शेतातील बाभळीच्या झाडाला गळफास. गंगापूर तालुक्यातील पुरी येथे शनिवारी सकाळी एका तरुणाने शेतामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. कुणाल गोपीचंद घडे, वय वर्ष 25, राहणार पुरी, तालुका गंगापूर असे मृत तरुणाचे नाव आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कुणाल याने गट क्रमांक 114 मधील शेतात बाभळीच्या झाडाला दोरीच्या साहाय्याने अज्ञात कारणावरून गळफास घेतला आहे. या घटनेची माहिती मिळताच मोरया रुग्णवाहिकेचे चालक सागर शेजवळ, गौरव डेगे तसेच गंगापूर पोलीस ठाण्याचे police head constable Manoj Ghodke व सहकारी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मयतास तात्काळ खाली उतरवून गंगापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. पोलिसांच्या माहितीनुसार ही घटना सकाळी सुमारे 11:30 वाजता घडली. आत्महत्येचे कारण समजू शकले नाही. प्राथमिक चौकशीत आईने मोबाईल वाजत असल्याने शोध घेतला असता मुलगा शेतात गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला, अशी माहिती मिळाली आहे. कुणाल हा पिकअप गाडीचा व्यवसाय करत होता. कुटुंबात तो एकुलता एक मुलगा असून 3 बहिणी आहेत. घरची जबाबदारी सांभाळत असल्याने त्याच्या मृत्यूने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या प्रकरणी गंगापूर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास पोलीस हेड मनोज घोडके करत आहेत.